कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. जनहित विवरी जनहित विवरी जनहित विवरी, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. तळमळ तळमळ होतची आहे, होतची आहे, हे जनहाती धरी दयाळा, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. अपराधी जन चुकतची गेले, चुकतची गेले, तुझा तुची सावरी दयाळा, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया.
जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार मंडळी, मी हरिभक्तीपरायण मयुरेश माधव केळकर आपणा सर्वांचं प्रभाते मनी राम चिंतीत जावा या आपल्या लाडक्या कार्यक्रमात सहर्ष स्वागत करतो. कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी आजचा आपण दिनविशेष जाणून घेऊया. आज सोमवार दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार सोळा. आजची तिथी अष्टमी असणार आहे. आजचे नक्षत्र कृत्तिका. आज चंद्राचे भ्रमण हे मेष राशीत असेल. आजचा योग ब्रह्मा. आजचं करण विष्टी. आजचा संपूर्ण दिवस हा पंचांगाच्या दृष्टीने अनिष्ट दिवस आहे. याचं कारण आज करण जे आहे हे विष्टीकरण असल्यामुळे किंवा त्याला दुसरं नाव भद्राई आहे, तर हे खराब करण असल्यामुळे आजचा दिवस पूर्ण हा अनिष्ट दिवस आहे. तर या आजच्या दिवसात कोणतंही शुभकार्य आपण करू नये अशी नम्र विनंती. आता आपण पुढल्या श्लोकाकडे वळतोय. काय समर्थ आपल्याला आज उपदेश करतायत तो आपण आज जाणून घेऊया. काय म्हणतात बघूया समर्थ. जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला, परी शेवटी काळमुखी निमाला.
महाथोरते मृत्युपंथेची गेले, किती एकते जन्मले आणि मेले. जय जय रघुवीर समर्थ. आज समर्थ काय सांगतात आपल्याला बघा श्लोकात की जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला. कर्मयोगे म्हणजे काय हो? कोणतं तरी कर्म करायचं. कर्म म्हणजे कुठलं कर्म? तर भगवंताच्या प्राप्तीसाठी जे होणारं कर्म आहे ते चांगलं कर्म आहे. काय काय ठिकाणी कीर्तनांमध्ये बघायला मिळतं की माणूस काही ना काहीतरी कर्म करत असतो कायम. कीर्तनाला बसला, प्रवचनाला बसला तर काही ना काहीतरी कर्म हे चालूच. काय करतो तर सतरंजी कुरतडत असतो, इकडे तिकडे बघत असतो. आता हल्ली नवीन झालंय, माणसं अंगठे बहाद्दर झालेत. अंगठे बहाद्दर म्हणजे काय? अंगठे बहाद्दर म्हणजे व्हॉट्सॲपमुळे माणसं अंगठ्याने खेळत असतात किंवा नवीन गेम आलेत मोबाईलमध्ये. तर जुन्या काळी माणसं अशी सही नाही करतायत म्हणून अंगठा. आता अंगठे बहाद्दर कोणाला म्हणायचं? तर ज्याच्याकडे व्हॉट्सॲप आहे त्याला अंगठे बहाद्दर म्हणायचं. तर अशी काही ना काहीतरी कर्म चालूच असतात की जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला परी शेवटी काळमुखी निमाला. आपल्या डोक्यात विचार असा येईल, ज्यांनी भगवंतासाठी केलं तेही मेले आणि नाही केलं तेही मेले, मग आपण काय करायचं याच्यातनं? ह्याच्यातनं काय बोध घ्यायचा? म्हणून समर्थाने लगेच पुढे सांगूनच ठेवलं की महाथोर ते मृत्यूपंथे जी गेले, किती एक ते जन्मले आणि मेले. म्हणजे आपल्या डोक्यात पहिलं हेच येणार की नाही की एवढे संत सत्पुरुष प्रत्येकाने भगवंताचं नामस्मरण केलं, कितीतरी भक्तांनी भगवंताचं नामस्मरण केलं, तेही मेलेच, आणि आपण देवावर विश्वास नाही तरी आपण मरणारच आहोत, मग आपण भगवंताचं नामस्मरण का करायचं? आहे की नाही? मस्तपैकी प्रश्न समर्थांनी हा प्रश्नच विचारलाय. मग काय करायचं ह्याच्यातनं? तर एक असा अभंग आहे की भोग असो दे असती कपाळी, तद्भरी तुझवरी नाही, हरी तुझी आवडी मजला दे. आता इथे काळमुखी निमाला म्हणजे काय किंवा मृत्यूपंथेची गेली म्हणजे काय? तर ज्यांना भोग भोगायचे होते पण त्यांनी ते टाळले, असाही दुसरा अर्थ आहे याच्यातनं की भोग चुकवणं म्हणजे महापापच आहे हो. म्हणून भोग असो दे असं ते कपाळे, भगवंता हे जे भोग आहेत हे सुद्धा तुझ्याच कृपेने येतात असं मी समजेन, पण हे भोग भोगत असताना तुझी आठवण मला राहू दे.
आता आपण म्हणू देवावर विश्वासच नाही तर आठवण का ठेवायची? मला सांगा, बरीचशी माणसं मला सांगतात की हा माणूस नास्तिक आहे. नास्तिक सगळेजण असतात का हो? माझा प्रत्येकाला हा प्रश्न आहे की जो माणूस स्वतःच्या आईला आई म्हणून जर हाक मारत असेल तर तो माणूस नास्तिक आहे का? नाही ना. कोणी आपल्या आईला डायरेक्ट नावाने हाक मारतं? क्वचित दिसेल एखादा, पण नाहीच. मग तो नास्तिक कसा? कारण आईचा अर्थच काय आहे? आत्मा आणि ईश्वर यांचं मेलन. की भगवंताला प्रत्यक्ष येणं या भूलोकावर येणं शक्य झालं नाही, म्हणून त्यांनी अशी एक व्यक्ती निर्माण केली की जे आपल्याला माया देईल, जे काय हवं ते भगवंत देऊ शकेल तेवढं ती देईल. आपण हे विचार करा, एखादी गोष्ट आपल्याकडनं घडत असेल चुकीची तर ती चुकीची आपल्याला समजतेय, पण ती आपण पटकन आपल्या वडिलांना कधी सांगत नाही, पण आपल्या आईला नक्की सांगतो लगेच की आई असं असं बाई माझ्या हातनं झालेलं आहे. पण ती लगेच आपल्याला माफ करते की नाही? तीच तर भगवंताच्या रूपानेच तर आई आलेली आहे खाली. तर हेच तर सांगायचंय समर्थांना की जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला. आपण त्या आईच्या उदरात जेव्हा वाढत असतो की नाही, तेव्हा ही भागवतातली कथा आहे की कपिल महामुनी आणि देवाहुतीचा हा संवाद आहे. की कपिल महामुनी सांगतायत आईला, अगं आई तुला काय सांगू मी, म्हणाले तिथे साता जन्माची पुण्याई होती ग. साता जन्माची पुण्याई असते तिथे गर्भात असतो तेव्हा. आणि तेव्हा भगवंत भगवंताला सांगत असतो आपण की बाबा इथनं मला बाहेर काढ लवकरात लवकर, आणि मी बाहेर एकदा निघालो ना की तुला नक्की विसरणार नाही. असं जेव्हा आपण त्याला वचन देतो ना, तेव्हा तो आपल्याला प्रसव नावाच्या वायूच्या वेगाने झट दिशी बाहेर काढतो आणि आपला जन्म होतो. पण जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला, पण परिशेवटी काळमुखीने मला. की तेच तर सांगतायत कपिल महामुनी आईला की आई अगं काय सांगू तुला, एवढं वचन देऊन सुद्धा आम्ही बाहेर जेव्हा येतो तेव्हा आपल्याला भगवंताचं स्मरण असतं का हो? प्रत्येकाने याचा विचार करा की तो जन्माला आलेला बालक तो एकदा आला की तो जर नाही रडला तर लोकांना त्रास होतो. लोक म्हणतात आमच्यात येऊन तू रडत कसा नाहीयेस, आम्ही एवढ्या आयुष्यभर रडतोय, तू का रडत नाहीयेस? मग काय काय त्याच्यावर प्रयोग करतात हो, पाठ काय चोळतील, गरम पाणी काय ओततील, पण रड आमच्यात येऊन तो हसतोस कसा? म्हणून कबीर महाराज शेवटी म्हणाले एकदा की ऐसी करणी कर चल की पीछे हास ना होय. की जेव्हा हे तू जग सोडून जाशील ना तेव्हा माणसं तुझ्यासाठी रडली पाहिजेत.
असं होऊन देऊ नकोस की माणसं हसत राहिली पाहिजे तुझं कर्म बघून. म्हणून समर्थ सांगतात की जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला, परिशेवटी काळ मुखी निमाला, महाथोर ते मृत्यूपंथेची गेले, किती एकते जन्मले आणि मेले. असं प्रत्येक जण येणार आणि जाणार हा सृष्टीचा नियमच आहे हो. आणि जन्म आणि मरण हे भगवंताच्या दृष्टीने एक लाट आहे फक्त. आपल्याला असं वाटतं की आपण किती वर्षाचा झालो आणि मग मेलो, असं होत नाही. त्याच्यासाठी तर हे क्षणभंगूर आहे. जसं आळवावर एकदा पाणी पडलं, आळवाच्या पानावर, की ते अगदी क्षणात निघून जातं. म्हणून जी आलेली आपल्याला संधी असते तिचा योग्य उपयोग आपण प्रत्येक वेळेला करून घेतलाच पाहिजे. म्हणून आज आपण, काल आपण योगायोग असा होता, सगळीकडे योगायोग असतो या गोष्टींचा, की आपलं रामायणाचं चरित्र संपलं की रामांना आपण काल सिंहासनावरही बसवलं आणि प्रभू रामचंद्र हे रामदासांचे, रामदास स्वामींचे आराध्य दैवत. आपण काय माझ्या डोक्यात विचार नव्हता असा खरं रामायण वगैरे सांगायचा, पण ही प्रभूचीच कृपा आहे की आत्ता सुरुवात करतोयस ना तर राम-, रामांपासूनच सुरू कर. मग आता आपण कुठे वळूया? आजपासून आपण महाभारतातील काही दृष्टांत बघणार आहोत, याचा विचार करणार आहोत. तर आजची सुरुवात इक्ष्वाकू नावाचं जे वंश होतं राजवंशात, त्याच्यात महाभीष नावाचा एक राजा जन्माला आला आणि हा राजा हा महापराक्रमी होता. या राजाने एक हजार अश्वमेध यज्ञ आणि शंभर राजसूय यज्ञ करून भरपूर पुण्य कमावलं आणि ह्या पुण्याच्या जोरावर त्याच्यावर इंद्र प्रसन्न झाला. इतकं सगळं त्यांनी सेवा केली म्हणून इंद्र प्रसन्न झाला, म्हणून इंद्राने त्या महाभीष राजाला स्वर्गामध्ये डायरेक्ट त्याची नियुक्ती केली. बघा काय किती पावन झाला तो की डायरेक्ट त्याला स्वर्गात एंट्री मिळाली. स्वर्गात गेला सुद्धा तो. पण एक दिवस गोष्ट अशी झाली की ब्रह्मदेव बाकी असे देव सगळ्यांची सभा भरलेली असताना गंगा ही स्त्री वेशात तिथे आली आणि तिचं रूप पाहून हा महाभीष राजा तिच्याकडे बघतच बसला. असं हे खरं चांगल्या लोकांना शोभत नाही, पण ती स्त्री जेव्हा आली तेव्हा हा बघतच बसला आणि ह्या क्रोधास्तव ब्रह्मदेवांनी त्या गंगा आणि या महाभीष राजाला असा शाप दिला की आता पृथ्वीवर जाऊन तुम्ही पृथ्वीवर जाऊन तुम्ही जन्म घ्या आणि जे काय भोग भोगायचे ते तिकडेच भोगा. बघा हा, जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला त्या महाभीष राजाचा इतकं सगळं होतं, यज्ञ केले, हे केले, पण शेवटी एका चुकीमुळे झालं की नाही, परत मृत्यूलोकात यावं लागलं. आल्यानंतर ह्या महाभीष राजाने पृथ्वीवर येऊन जन्म घेतला. काय नावाने? शंतनू नावाने जन्म घेतला. हा शंतनू नावाने जन्म घेतला आणि जी गंगा जी होती ती आपली भू भूलोकावरची नदी गंगा, हिनी ही सुद्धा स्त्री रूपामध्ये आता तिथे जंगलात फिरू लागली. आणि हा शांतनू राजा असाच एकदा जंगलात फिरत फिरत असताना त्यांनी हिला पाहिली, ह्या गंगाला गंगेला पाहिली आणि तो त्या रूपाला भाळूनच गेला आणि तिला जाऊन त्यांनी लगेच लग्नाची मागणीच घातली. इतका तो त्या सौंदर्याला भुलला की आता लग्न करायचं तर हिच्याशीच असं त्याने ठरवलं. ठरवल्याबरोबर हिने याने विचारलं जाऊन की असं असं आहे तर माझ्याशी विवाह करशील का? तिने लगेच हो म्हटलं. हो म्हटलं, पण तिने अट घातली. काय अट होती बघा. तिने सांगितलं की मी कोणताही निर्णय घेतला लग्न झाल्यानंतर किंवा कोणतंही मी कृत्य केलं, कर्म केलं तर तू त्याला मला अडवायचं नाहीस आणि मी का केलं असं हेही विचारायचं नाहीस. हे जर असं तू विचारलंस तर मी तुला सोडून जाणार. बघा हं, काय अट आहे बघा. आपल्याला आत्ता अशी अट घातली कोणी तर काय होईल बघा आपली परिस्थिती. तशी ही त्यावेळी त्या शांतनू राजाला अट घातली मात्र, पण त्या क्षणी तो सगळं सोडून हो म्हणाला. कारण सौंदर्यच बघून तो भुलला हो सगळं. रूप बघितलं, तिने स्वरूपही दाखवलं, तरी राजा म्हणतोय मी तयार आहे लग्नाला. झालं आता ठरलं, पण तिने अशी अट का घालावी हो? याला सुद्धा काही काय म्हणतात त्याला रिकॅप आहे की नाही? प्रत्येक सिरियलला रिकॅप दाखवला जातो की नाही सुरुवातीला? तसं हिने ही अट का घातली? तर एकदा वसिष्ठ महामुनींच्या आश्रमामध्ये हे आपले आठ वसू जे आहेत हे देवांपैकीच आहेत. यातले आठ वसूमधला हा द्यू नावाचा वसू आणि त्याचे सहकुटुंब सहपरिवार असे एकदा वसिष्ठ महामुनींच्या आश्रमामध्ये आले होते. आणि आश्रमात जेव्हा आले तेव्हा तिथे नंदिनी नावाची एक गाय होती. सुंदर, अगदी तिचे कान डोळे वगैरे अतिशय सुंदर ती गाय. आणि ह्या द्यूची पत्नी ती जी होती तिला ही गाय प्रचंड आवडली. त्यामुळे वसिष्ठ महामुनींच्या आश्रमातली ही गाय असून सुद्धा आता यांनी करावं, आता परवानगी तर घ्यावी हे आवडले तर मागचा पुढचा काही विचार न करता यांनी ही गाय पळवून नेली. पळवून नेल्याबरोबर वसिष्ठ महामुनी आले आश्रमात आणि बघतायत तो आपली नंदिनी नावाची गाय कुठे दिसत नाहीये. जरा ध्यान लावलं आणि बघितलं की जे हे वसू आलेले होते यांनी ही गाय पळवून नेली.
म्हणून वसिष्ठ महामुनींनी असं त्यांना शाप दिला की तुम्ही पृथ्वीवर तुम्हाला जन्म घ्यावे लागतील मृत्यूलोकात. आठही जणांना शाप दिलाय की तुम्हाला मृत्यूलोकात जाऊन आठही वेळा आठही जणांना हे शाप दिला की तुम्हाला भोगावं लागणार. ठीक आहे, सगळेजण असा विचार करतायत की आता आपल्याला आठ जणांना जर हा शाप दिलाय की आता मृत्यूलोकात जाऊन आपण तिथे वावरायचं, काय करावं? म्हणून येऊन परत सगळ्यांनी माफी मागितली, ऋषीवर्य हो, जे काय झालं त्याबद्दल आम्ही आपली माफी मागतो, पण याच्यातनं काहीतरी मार्ग तर काढा. तर वसिष्ठांनी मार्ग असा काढला की तुम्ही जन्माला याल, पण बाकीचे जे सात वसू आहेत द्यू सोडून, हे सात वसू वर्षभरात हे शापमुक्त होतील, पण हा द्यू जो आहे म्हणाला तुला तू आयुष्यभर अगदी तू नाही म्हणेपर्यंत तू पृथ्वी तलावरच राहणार, एक सार्वभौम राजा किंवा असं काहीतरी तू राज्य भोगणार आणि चांगला शिकलेला सवरलेला असं तुझ्या आयुष्यात सगळं घडत जाईल. मला सांगा, इतका शापाचा उशाप झाला का? तर त्या वसूंचंही काहीतरी पुण्य होतं की नाही हो? जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला परिशेवटी काळमुखी निमाला, की हा शाप मिळाला, ठीक आहे चालेल. यांचा आता जन्म झाला, ह्यांनी होकार तरी का द्यावा, म्हणून ह्या गंगा जी होती हिची यांनी भेट घेतली आणि सांगितलं की आता तुझ्या पोटीच आम्हाला जन्माला येऊ दे. कारण हिला सुद्धा असाच काहीतरी शाप होता की तुझ्या पोटी आठ पुत्र जन्माला येतील, त्यातले सात जातील, एक राहील, असाही तिला शाप होता. त्यामुळे ह्यांनी विनंती अशी केली की आम्ही तुझ्या पोटी जन्माला येणार. ठीक आहे. आता पुढला मागचा आपला जो भाग की ह्या गंगा आणि त्या राजाचं, शांतनू राजाचं विवाह झाला आणि दोघं विवाहामध्ये अगदी मग्न झाले. असाच काही काळ लोटला आणि एक वर्षभराच्या आत ह्या गंगेला आता दिवस राहिले. तो पुत्रही झाला, अतिशय सुंदर पुत्र हो, दिसायला काय वर्णन करावं असे असा पुत्र झाला. आणि ती बघण्यासाठी म्हणून राजा आला तर ही गंगा त्या नदीच्या तीरावर ते पुत्राला घेऊन जात होती. हे त्यांनी पाहिलं मात्र, पण हा विचारू शकत नाही की आता तू काय करतेस, विचारलं तर ही आपल्याला सोडून जाणार.
बघा हा काय बायकांना घाबरून असतात. आता हिने अट घातलेली म्हणून, पण सातारकरची एक म्हण आहे, म्हणजे सातारा जे आपलं गाव आहे तिथे एक अशी म्हण आहे की जो जगाला भारी तो बायकोच्या आहारी. बघा काय म्हण आहे, काय म्हण काढली असेल की जगाला भारी जो बायकोच्या आहारी. अगदी बाहेर मोठ्या वल्गना करतो मी असा आहे तसा आहे, पण घरात आल्यावर ताटाखालचं मांजर. तसं हा घाबरला की हीच आपल्याला आता सोडून गेली तर आपण काय करायचं, म्हणून ह्याने काही विचारपूस न करता काय करावं, त्या गंगेने तो जो पुत्र झाला होता तो नदीमध्ये सोडून दिला. राजा खिन्न अवस्थेत आहे की म्हणाले काय बोलायचं हिला, इतका आपला चांगला पुत्र झालेला होता आपल्याला आणि ह्या हिने असाच पाण्यात सोडून दिला कुठलाही विचार न करता. विचारूही शकत नाही आपण. असे राजाला पुढे एक नाही दोन नाही तर पुढे असे सात पुत्र झाले. आणि सात पुत्र जेव्हा झाले ना, काय बघा, ते सातही पुत्र या गंगेने या नदीत सोडून दिले. आता आपण म्हणू का ही क्रूर माता आहे, अमुक आहे तमुक आहे, असं आपण म्हणूया का? तो तिला शाप होता, तो तिला भोगायला लागला, त्या वसूंनाही भोगायला लागला. म्हणून जीवा कर्मयोगे, जर आपलं कर्म थोडंफार इकडे तिकडे जरा झालं ना उन्नीस बीस, तर लगेच भगवंताकडे, कारण भगवंत हा न्यायी जास्ती आहे, तो दयाळू कृपाळू सगळा आहे पण न्यायी जास्ती आहे. आणि आता आठवा पुत्र ही आठव्या पुत्रासाठी म्हणून ह्या गंगेला दिवस राहिले आणि दिवस राहिले, पुत्र जन्माला आला. काय सांगावं त्या पुत्राचं वर्णन, तो द्यूच होता करण वसू. आणि पुत्र जन्माला आला, दिसाला अगदी सुंदर गोंडस बाळ. आणि आता ही परत ह्या आठव्या पुत्राला पाण्यात सोडायला जाणार, तेवढ्यात राजाने तिला अडवलं. काय म्हणाले, चाललंय तुझं, हे सात पुत्र झाले, आता आठवा पुत्रही तू सोडणार आहेस, काय चाललंय तुझं? इतकं सगळं तिने ऐकून घेतलं आणि म्हणाली, महाराज म्हणाले, हा पुत्र तुमच्या वंशाचं नाव उज्ज्वल करील, उज्ज्वल करील हा नाव. इतकं सांगितलं. आणि ती त्या मुलाचं नाव होतं देवव्रत. देवव्रत असं नाव. आणि ती लगेच त्याला घेऊन स्वर्गात गेली. आणि काय हो सांगावं, शिक्षण कोणाकडे दिलं तर बृहस्पती गुरु त्या देवव्रताचे. परशुरामांकडे धनुर्विद्या अमुक तमुक असं सगळं त्याला शिकवलं आणि उत्तम असा त्याला तयार केला. राज्यव्यवस्था अर्थव्यवस्था सगळ्यात निपुण असा हा देवव्रत तयार झाला. आणि हा राजा शांतनू राजा असाच खिन्न अवस्थेत, पण त्याने दुसरा विवाह मात्र केला नाही. ही जेव्हा सोडून गेली त्यावेळेला त्याने असा विचार केला की आता आपण दुसरा विवाह करूया, नाही. तर हा राजा राज्याचा उपभोग घेत होता. असं सगळे असेच दिवस जाता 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 एक दिवस हा असाच परत एकदा गंगा नदी तीरावर फिरत असताना, मृगयेसाठी फिरत असताना काय झालं तर ती गंगा जास्ती खोल गेलेली दिसली. म्हणून हा राजा त्या गंगाच्या उगमस्थानी गेला आणि बघतोय तर काय आश्चर्य की त्या बाणांच्या साहाय्याने बाणांचा सेतू तयार केलेला होता आणि गंगेचा पूर्ण प्रवाह अडवून ठेवलेला होता. राजा मनात विचार करतोय, काय शक्ती असेल, म्हणाले कोण असेल हा. म्हणून त्या तीराच्या पलीकडेच जाऊन बघ दिसतोय तर तो एक पंधरा ते वीस वर्षाचा मुलगा असा हसत हसत बोलला, मी केलंय. कोण आहे हा पुत्र, कोणाचा आहे, काय आहे, काय पराक्रम आहे. बघा, हा बाणांच्या नुसती एक आपल्याला भिंतीने आपण गंगा अडवू शकणार नाही, पण त्या बाणांच्या एका भिंतीने अशी ही गंगा अडवून ठेवलेली होती उगमस्थानावर, जिथे जास्ती वेगाने ती बाहेर पडते. कोण असेल, काय असेल, म्हणून यांनी गंगेचीच प्रार्थना केली आणि म्हणाले कोण हा आहे, काय आहे, कुठून आला, एवढा पराक्रम आहे याच्यात. तर गंगा नदी प्रगट झाली आणि म्हणाली, अरे राजा, अरे म्हणाले हा तुझाच पुत्र आहे जो मी घेऊन गेलेले होते स्वर्गामध्ये, हा देवव्रत हा तुझाच मुलगा आहे. काय सांगावं हो, काय पराक्रम. आणि म्हणाले हा तुझ्या आता वंशाचं नाव उज्ज्वल करणार, याला तू घेऊन जा बरोबर, अशी त्याला आज्ञा केली. आणि हाच देवव्रत आता पुढे आपल्याला भीष्म या रूपात दिसणार आहे. देवव्रता, भीष्मांचं मूळ नाव हे देवव्रत असं आहे. त्यामुळे आता पुढला उल्लेख हा देवव्रताच्या ह्यांनी भीष्म असाच होणार आहे. त्यामुळे आजच्या या आपल्या कथेतून घ्यायचं इतकंच की सगळं असताना इतके हे यज्ञ केलेले होते त्या राजाने, तरी सुद्धा जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला, परी शेवटी काळ मुखी निमाला. त्यामुळे आपणही सावध राहायचंय की आपल्याकडे असेल भरपूर पण देण्याची दानत नसेल, अमुक नसेल, तमुक नसेल, तर ह्याच्यातनं सगळ्यातनं सावध राहून जर आपल्याला एखाद दिवशी काळ न्यायला आलाच तर आपण हसत मुखाने गेलं पाहिजे. कसं जाऊ तर नामस्मरण असेल तरच, नाहीतर मग काय शेवटपर्यंत सुद्धा आपल्याला एस्टेटीच्या ते कागदपत्रांवर सह्याच करत बसावं लागेल. त्यामुळे नामस्मरण हे आवश्यक आहे. म्हणून आजच्या श्लोकात आपल्याला समर्थ पुनश्च एकदा सांगतायत, जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला, परी शेवटी काळमुखी निमाला, महाथोरते मृत्युपंथेची गेले, किती एक ते जन्मले आणि मेले, जय जय रघुवीर समर्थ. कार्यक्रमाची सांगता आपण रामनाम जपाने करणार आहोत. माझ्या मागून आपण सर्वांनी म्हणायचं आहे, श्रीराम जय राम जय जय राम, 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 जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, जय जय रघुवीर समर्थ.
कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. अपराधी जन चुकतची गेले, चुकतची गेले. तुझा तुची सावरी दयाळा, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. कोठे जावे काय करावे, काय करावे. आरंभिली बोहरी दयाळा, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. दास म्हणे आम्ही केले पावलो, केले पावलो. दयेसी नाही सरी दयाळा, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया.